नमस्कार मित्रांनो, आज आपण महिला दिनानिमित्त एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये कर्जतमधल्या सर्वात पहिल्या स्त्री रिक्षाचालक यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव निशा गुप्ता, महिला रिक्षा चालक.
ओके. मला एक विचारायचं की मी गेले 8 वर्ष तुम्हाला कर्जतमध्ये भाजीचा व्यवसाय करताना पाहिलं होतं. मग तुम्ही भाजीचा व्यवसाय सोडून इकडे कसं काय आलात? म्हणजे तुम्ही इकडे कसं काय आलात ते जरा सांगितलं तर बरं होईल. म्हणजे त्यानिमित्तानं प्रेक्षकांना कळेल सगळ्यांना की काय नक्की कसं झाली घटना.
म्हणजे भाजीचं दुकान लावताना तेव्हा माझी सासू खूप आजारी असायची ना, मग त्यांना मी पनवेलला न्यायची. तर पनवेलला येणं जाणं खूप खर्च व्हायचं माझं. तर मला आमच्या म्हणजे मी भाजीचा व्यवसाय तिथे एक भाऊ आहेत, त्या भाऊनी मला म्हणजे मोटिवेशन केले, बोलले की आता महिलांनाही रिक्षा परमिट भेटतात, तुम्ही रिक्षा काय म्हणजे तुम्हाला 2 पैसे अजून इन्कम वाढेल, तुम्हाला पनवेलला येणं जाणं पण सोपं होईल. मी शिकलेच स्वतः, तर मग मला भीती वाटली, मी बोलली मी कधी आयुष्यात सायकल पण चालवली नाही, रिक्षा काय चालवेल.
बरोबर. खरं तर आपण बघितलं की वेगवेगळ्या हल्ली विमान चालवत आहेत स्त्रिया, रेल्वे चालवत आहेत स्त्रिया. ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला खूप कमी पाहायला मिळतात आणि तुम्ही ह्या क्षेत्राकडे आलात कारण तुमच्या जीवनामध्ये जे घडत होतं, म्हणजे तुमच्या सासूबाई आजारी होत्या, त्याच्यामुळे तुम्हाला या क्षेत्राकडे वळायला लागलं. खरं तर तुम्ही मराठी भाषिक नाही आहात, म्हणजे जर बघितलं तर तुमची भाषा, पण तरीसुद्धा तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने मराठी बोलता, याचं काय म्हणजे याचं गूढ काय किंवा याचं रहस्य काय?
रहस्य रहस्य तर काहीच नाहीये, फक्त एवढं आहे का माझा जन्म इथलाच आहे. माझे आजोबा कर्जतला यायचे.
ओके.
म्हणजे वडील, मी, आता माझी मुलं आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझा जन्म इथलाच आहे, म्हणजे कर्जतचा नाहीये, दहिसरचा आहे, मुंबईचा आहे माझा जन्म.
ओके. म्हणजे ह्या ह्या मातीशी माती मातीशी जोडलेले आहात तुम्ही, ह्या मातीशी जोडलेले आहात.
म्हणून मला ह्या मातीशी प्रेम आहे मला. हो.
आणि म्हणजे तुम्ही आता ह्या क्षेत्रामध्ये आहात, रिक्षा चालवताय, तर तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे रिक्षा चालवताना काय वाटतं, काय अनुभव येतो तुम्हाला?
अनुभव म्हणजे आज अजूनपर्यंत एवढं वर्ष, आज जवळपास 5 वर्ष व्हायला आली, पण मला पॅसेंजर प्रवासींचा कधीच वाईट अनुभव नाही आला, कधीच नाही. उलट त्यांचा मला चांगला प्रेम आणि आशीर्वाद भेटतो.
चांगली गोष्ट आहे. हो, तुम्ही तेवढ्याच प्रेमाने सगळ्यांना भाऊ दादा बोलत असता हे मी बघतोयच तुमच्याकडे, आणि खूप चांगली गोष्ट आहे तुमची.
हा.
म्हणजे लोकांना आपलंसं करण्याची एक चांगली एक हे आहे. आता खरं तर ह्या क्षेत्राकडे मुली कधी वळत नाहीत, पण म्हणजे तुम्ही मुलींना किंवा लेडीजला काय म्हणजे सल्ला द्याल किंवा काय वाटेल तुम्हाला, काय वाटेल त्यांना, काय सांगावं असं वाटतं तुम्हाला?
का आता म्हणजे स्त्री काय पुरुष काय काही फरक नाही राहिला आहे.
हं.
त्यामुळे तुम्ही पण या, करू शकता. दुसऱ्यांची धुणं भांडी करण्यापेक्षा, दुसरं काम इतर काम करण्यापेक्षा हा मानाने सन्मानाने करा. कर्जतकरांचा तर खूप चांगला प्रेम भेटतो मला, हा माझा अनुभव आहे.
Okay, okay.
<chuckles> आणि कर्जतकरांचं तर मी खूप ऋणी आहे, कारण की ते मला बोलावतात फोन करून.
ते तुमच्या
आज त्यांच्या मुलं अख्खा कर्जत मुलं मी माझा संसार चालवते.
बरं. Okay, okay. म्हणजे हे तुमचं कर्जतकरांवरती असलेलं प्रेम आणि कर्जतकरांचं तुमच्यावर असलेलं हे एक प्रेम आहे.
हो. त्यांचा आशीर्वाद आहे माझ्यावरती.
आणि आजचा दिवस तुम्हाला माहिती आहे की आज महिला दिन आहे आणि त्या महिला खरं तर महिला दिन म्हणजे या स्पेशल दिवस आहे महिलांसाठी, की आज आपण खरंच महिला आपल्यासाठी जे काही करतात त्याचं कुठेतरी त्यांना एक कृतज्ञतापूर्वक त्यांना आपण शुभेच्छा देतो.
हं.
त्यामुळे आज आम्ही सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही खूप छान काम करताय आणि त्याच्यामुळेच आज खूप लोकांना ही चांगली सेवा मिळत आहे.
Thank you.
रात्री, सकाळी, दिवसा, दुपारी अशा वेगवेगळ्या वेळेमध्ये तुम्ही सेवा देताय, खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.